अहो जन हो, इथे निस्वार्थी कमी, दिसती जास्ती स्वार्थी. कारण सांगती भरण्या आपली ही पोट. काय खरं आणि काय खोटं, काही काहीच कळत नाही. जगी संभ्रमात असे मी. कुणी असत्यही असे समजून सांगती, कोणी असत्यही असे समजून सांगती की इथे असत्याला मिळे पहा गती. काही सत्यही सांगण्या मूग गिळून बसती, काही सत्यही सांगण्या मूग गिळून बसती. मग मनाची काढतो समजूत मी, असेच घडणार कलियुगी. काय खरं आणि काय खोटं, काही काहीच कळत नाही. जगी संभ्रमात असे मी. कुणी सांगे करा योग, न दिसे जगी कोणी रोगी. कुणी सांगे हा जन्म पुन्हा नाही, मस्त रहा व्हा भोगी. कोणी म्हणती पापासाठी नरक, स्वर्ग पुण्यासाठी. कोणी म्हणती पुण्यामोक्ष, कोणी म्हणते ये पुन्हा पुन्हा या जन्मी. काय खरं आणि काय खोटं, काहीच कळत नाही. जगी संभ्रमात असे मी. कोणी चुकीचे पटवून सांगती जोर देऊन, कोणी चुकीचे सांगती पटवून जोर देऊन, सत्यही भीतीने जाई इथे दूर घाबरून. नवी पिढी म्हणे घ्या स्वाद, रहा बिंदास, उडून द्या भीती. नवी पिढी जुनी पिढी सांगे, जुन्यातली जुनी पिढी सांगे, जुनी पिढी सांगे नव्याला नाही संस्कार, नाही राहिली नीती. काय खरं आणि काय खोटं, काही काहीच कळत नाही. जगी संभ्रमात असे मी. अहो जन हो, अहो जन हो, इथे निस्वार्थी कमी, दिसती जास्त.